हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
ಇನ್ನೂ ಒಂದು ಫೋಟೋ ತೆಗೆಯೋಣ ಬಾ, ಆ ಮುತ್ತೆ ಕರ್ಕೊಂಡು ತೆಗೆಯೋದು ಹೋಗು.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
सालाबादाप्रमाणे आम्ही श्री गणेश जन्मोत्सव तरुण मंडळ नांदणी रोड मंद्रुप मागी महिन्याच्या शुक्ल पक्षात आम्ही श्री गणेशाची जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात आम्ही करतो. तर पहिल्यांदा आम्ही 12 तारखेला श्री गणेशाच्या नामस्मरण भजन जागरण करून त्या भजनी मंडळ भजन करून त्यामध्ये स्थानिक भजनी मंडळाला प्राधान्य देऊन दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणजेच 13 तारखेला मंगळवारी पहाटे श्रींची महाभिषेक महाआरती करून दुपारी 12 वाजता श्रींचा पाळणा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि महिला मंडळाच्या मोठ्या उपस्थितीत येथे संपन्न झालेला आहे. आणि दिवसभर इतर धार्मिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतोय. तर दिवसभर महाप्रसादाचं वाटप देखील आम्ही या ठिकाणी करतोय. तर विजापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील भाविक भक्त या ठिकाणी मंदिराच्या दर्शनासाठी येतात आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून हा मंदिर येथे प्रसिद्ध आहे. तर आम्ही यावर्षी हा अंगारक योग असून यावर्षी आम्ही मोठ्या भक्तिमय वातावरणात येथे आम्ही श्रींची जन्मोत्सव येथे साजरा केलो आहोत. धन्यवाद.
ಗಣಪನ ತೊಟ್ಟಲ ತುಗಿರಿ ಜೋ ಜೋ, ಇಂಥ ಜೋ ಎಂದು ಗಣಪನ ತೊಟ್ಟಲ ತುಗಿರಿ ಜೋ ಜೋ.
इकडे बाय सगळे.
तुका म्हणतात तुला गोपाळा.
या की इकडे.